का हे तीन कचऱ्याचे तीन प्रकार आहे ती ती तीन प्रकार आहे का नाही सचिन महाजन आणि ती गंगी कशी सांगती बघ आता.
काय आहे? तीन. या या.
बर का वासुदेव महाराज अं, वाडा शहरामधील सर्व ग्रामस्थ माता भगिनी आणि महिला या वासुदेव फेरी पथनाट्य आणि भारूड या माध्यमातून आपला वाडा नगरपंचायत वाडा स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. तरी या कचऱ्याचं वर्गीकरण हिरवं डस्टबिन, निळं डस्टबिन आणि लाल डस्टबिन या डस्टबिन मध्ये कुठला कचरा टाकायचा ही सत्यदेवी सांगते. चला.
अहो दादा, आता तीन प्रकारे वर्गीकरण केलंय बघा.
हा.
पहिला हाय ओला कचरा, दुसरा हाय सुका कचरा आणि तिसरा हाय घातक कचरा तर ओल्या कचऱ्याचा डबा हाय हिरवा त्यात काय काय टाकायचंय भाजी
बर. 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 काय काय टाकायचे ए इकडे ये, सोमा नीट ऐक नुसतं तिकडे बघत बसू नको हा.
ऐका तरी अहो त्यात टाकायचंय भाजीपाला अन्न पदार्थ फळे इत्यादींचा कचरा आणि एवढंच नाही आपल्या अंड्याची टल टरफल पत्रावळी झाडांच्या कोळ्या फांद्या हे बी ओल्या कचऱ्यात टाकायचंय दुसरा कुठला आहे सुका कचरा त्याचा डबा आहे बघा निळा त्यात टाकायचंय प्लास्टिकच्या वस्तू डिस्पोजेबल वस्तू आणि लाकूड तसंच तिसरा आहे घातक कचरा त्याचा डबा आहे लाल त्यात टाकायचंय सॅनिटरी नॅपकिन आपलं ती लहान मुलांचं हागीच असतं का नाही व?
हा. बर. बर. हा. हा. बर. हा. बर. निळा हा हा. हा. बर बर. लाल हा. बर. हा ही सोमाचं पोरगा हा आणि तुझी बायको रस्त्यावर टाकते समजून सांग तिला रस्त्यावर टाकायचं नाही
हा तर ती टाकायचं लाल कलरच्या डब्यात म्हणजे घातक कचरा तो झाला, समजलं का?
हा, समजलं.
ही असं तीन प्रकारे वर्गीकरण केलंय बघा.
बरोबर. दान पावलं देवा दान पावलं.
दान पावलं देवा दान पावलं.
हे वासुदेवाचं दान पावलं.
वासुदेवाचं दान पावलं.
स्वच्छतेचं दान पावलं.
स्वच्छतेचं दान पावलं.
घे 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 हरिनाम घे
घे घे घे हरिनाम घे.
माया समधी सोडून दे.
माया समधी.